मंत्री झाल्यानंतर Chhagan Bhujbal पहिल्यांदाच येवल्यात म्हणजे मूळ गावी आले. त्यांचं कार्यकर्त्यांकडून जंगी स्वागत करण्यात आलं. तर भुजबळांचं एकवीस फूट हार घालून स्वागत करण्यात आलं. काठी आणि घोंगडी देऊन भुजबळांचं समर्थकांनी स्वागत केलं. तसं ढोल ताशांच्या गजरातही भुजबळांचं समर्थकांनी स्वागत केलं. वक्त दिखाई नहीं देता मगर बहुत कुछ दिखा देता है असं सांगत भुजबळांनी शेरो शायरीतून विरोधकांवर निशाणा साधलेला आहे. तर ही दृश्य आपण पाहतोय, भुजबळांचं जंगी स्वागत इथं करण्यात आलेलं आहे. काठी घोंगडी देऊनही भुजबळांचं स्वागत करण्यात आलंय. स्वागतासाठी जवळपास एकवीस फुटांचा हारही आणण्यात आलेला आहे.
मगर बहुत कुछ दिखा देता है. अपनापन तो हर कोई जताता है, अपनापन हर कोई जताता है, मगर अपना कौन है वो वक्त आने पर पता. मुश्किलों के दौर में हर कोई बहाने की चद्दर ओढ़ लेता है, पर हारी हुई बाजी जो पलट देता है वही असली शेर कहलाता है.